आता बऱ्याच ठिकाणी हळद काढण्याला चांगला वेग आलेला आहे. सर्व अशी हळद म्हणजे पाला बसण्याचं प्रमाण वाढलं आहे आणि त्यामुळं पाल्याचं नियोजन कसं करता करता येईल याच्यावरती थोडंसं आपलं फोकसनी चर्चा कर करणं गरजेचं आहे. कारण आतापर्यंत बऱ्याच लोकांचं हा पाला जो आहे तर तो कापून टाकला जातो अवेळी किंवा जाळून टाकला जातो. दोन प्रकारे लोक पाल्याचं व्यवस्थापन करत असतात. एकतर पाला जाळला जातो डायरेक्ट फळामध्येच आणि प्लॉटमध्येच, किंवा मग तो पाला तिथल्या तिथं कापून वेळ अवेळी कापला जातो. म्हणजे तो ॲक्च्युली पानातलं जे काय रस आहे, शंभर टक्के रस आहे, जे काय आपण सहा महिने सात महिने क्रॉप सांभाळलेला असते ती पूर्णपणे कर्क्युमिन किंवा फूड स्टोरेज तयार झालेलं आहे ते पूर्ण आपल्या कंदामध्ये गेलं पाहिजे, आपल्या शेंगामध्ये गेलं पाहिजे आणि तिचे फुगवण झाली पाहिजे, कर्क्युमिनचं प्रमाण वाढलं पाहिजे, ऑलिओरेझनचं प्रमाण वाढलं पाहिजे, फायबरचं पर्सेंटेज वाढलं पाहिजे, वजन वाढलं पाहिजे. हे सर्व काम ह्या पाल्यावरती डिपेंड आहे. पाला आपण कसा वा वाळवतोय किंवा कसा त्याचं व्यवस्थापन करतोय ह्याच्यावरती सगळं ते नियोजन आहे. बऱ्याच लोकांचं अवेळी पाला कापायचा आणि काही ठिकाणी पाला पडू लागला, पिवळा पडला लागला की कापा पोला पाला कापण्याचं प्रमाण काही शेतकरी करत असतात, पण ते पण चुकीचं आहे, ते पण करणं गरजेचं नाही. त्यानंतर काही शेतकरी असा, आता तुम्ही फोटोमध्ये बघत असाल तर हा पाला वाळलेला पाहायला पाला आहे, असाच पाला डायरेक्ट तो लोकांना फळाला तिथं आग लावून ते ऊस जाळल्यासारखं ते हा पाला जाळून टाकतात, ऊसाचं पातळ जाळल्यासारखं. पण ते पण शास्त्रीयदृष्ट्या चुकीचं आहे, कारण आपल्याकडे जे काय कंद उघडे पडलेले राहतील किंवा कंदाच्या खाली जमिनीलगतचे जे कंद आहेत किंवा लगत जमिनी जमिनीलगतचे जे शेंगा आहेत त्या त्या शेंगांना याची धग बसते आणि पर्यायानं ते तो कंद खराब होण्याची शक्यता जास्त असते. तसंच जमिनीखालची जी काही जीव जीवाणू आहेत त्यांचा देखील हा यात आपण जाळल्यामुळं खूप नुकसान होतं त्या जीवजीवाणूंचं. हे सर्व काळ काळ जर आपण विचार केला तर गरजेची गोष्ट आहे की आपल्याला व्यवस्थापन करावं लागेल किंवा शिकावं लागेल किंवा ती जाणून घ्यावं लागेल. आता पाला कुजवणे किंवा त्या पाल्याचं इतर पिकांसाठी वापर करणे ह्या दोन तीन गोष्टी आपल्याला लक्षात घेता करण्यासारख्या आहेत. आता जसं जसं आम्ही गेल्या तीन वर्षा तीन चार वर्षापासून या हळद पिकामध्ये लोकांना हिंगोली असेल, सांगली असेल, वसमत असेल या भागामध्ये जसं आम्ही सांगायला चालू केलं किंवा पा वाळलेल्या पाल्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, तर आता शेतकरी याच्यावरती चांगला विचार करू लागले आहेत आणि ते त्या पद्धतीने देखील विचार करून त्या पाल्याचे व्यवस्थापन करू लागलेत. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघत असाल तर हा वाळलेला पाला जो आहे तो मध्ये सरीमध्ये गोळा करून जेव्हा काढण्याची वेळ येते त्यावेळेला हा सर्व पाला सरीमध्ये असतो आणि मधल्यामध्ये आपल्या बोधावरचे जे काही आपले शेंगा फुगलेल्या आहेत त्या काढल्या जातात. म्हणजे पर्यायानं तो पाला आहे तिथंच, म्हणजे जी इन सितू म्हटलं जातं, पाल्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे, जे म्हणजे आहे त्या ठिकाणीच पाल्याचं व्यवस्थापन कसं करायचं हे देखील आपल्याला इथं लक्षात येऊन जाईल.
तसेच आपल्या भागातील काही शेतकऱ्यांनी देखील फोटो पाठवले आहेत किंवा त्या पाल्याचा त्यांनी काय काय यूज केला. तर काही शेतकऱ्यांनी आम्हाला असं सांगितलं की ते इतर पिकामध्ये ते मल्चिंग म्हणून देखील आम्ही त्याचा वापर केला आणि काही ठिकाणी कलिंगडच्या बाजूला तुम्हाला फोटो बघत असाल डा उजव्या हाताचा, तर त्यामध्ये ते कलिंगडच्या मल्चिंगसाठी किंवा कलिंगडाच्या खाली ते ठेवण्यासाठी देखील या पाल्याचा त्यांनी चांगल्या प्रकारे वापर केलेला आहे. अशा प्रकारे पाला न जाळता त्याचं व्यवस्थापन करणं ही गरज आहे पिकासाठी, जमिनीसाठी आणि आपल्याला येणाऱ्या क्वालिटी उत्पादनासाठी. धन्यवाद.